या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे.
माझं बालपण तसं मी चिखली गाव आहे माझं आणि त्याच्यानंतर नांदेडला उर्वरित काळ. म्हणजे पहिली ते तिसरीपर्यंत शिक्षण चिखलीत झालं. त्यानंतर वडील जिल्हा परिषद सदस्य होते, त्याच्यामुळे नांदेडला येऊन राहिले. नांदेडला शारदा भवनमध्ये काही काळ, त्याच्यानंतर पीपल्स हायस्कूलमध्ये आणि यशवंत महाविद्यालयामध्ये. मी तसं खेळाडू वृत्तीचा आहे आणि प्रत्येक खेळामध्ये मी सातत्यानं भाग घ्यायचा आणि त्याच्यामुळे अभ्यासात दुर्लक्ष व्हायचं. आणि मी जेव्हा मॅट्रिकला होतो तेव्हा माझ्या आणि मुख्याध्यापकांची भांडणं झाली आणि भांडणामध्ये त्यांनी माझं हॉल तिकीट दिलं नाही, कारण एक वर्ष तेव्हा वाया गेलं माझं. मी आयुष्यात दिलं नाही, पण आत्ता जेवढा देता येतो शक्य असेल तेवढं, कारण मी एक साधारण कार्यकर्ता आहे, 24 तास रस्त्यावर राहणारा कार्यकर्ता आहे, 24 तास मोबाईल सेवा देणारा कार्यकर्ता आहे. माझ्या एवढं फिरणारा तुम्हाला कार्यकर्ता आहे कदाचित मराठवाड्यात तर कोणी भेटणार नाही, पण जेवढा वेळ मिळतो, कधी मिळेल कधी नाही मिळेल, तेवढा वेळ नातवांना देण्याचा प्रयत्न करतो. सर्वात जास्त मला भाकरी आवडते आणि मेथीची भाजी आवडते आणि माझी मित्रांची संख्या इतर कोणाहीपेक्षा जास्त, सगळ्या समाजात मित्र आहेत याचा मला आनंद शालेय जीवनापासून. मी लहानपणी शोले सिनेमा बघितला आणि शालेय जीवनामध्ये वीरू, आपला गब्बर सिंग, ठाकूर यांच्या ज्या भूमिका होत्या त्या खूप आवडायच्या आणि मलाच नाही तर माझ्या समवयीन सगळ्या मुलांना ते पिक्चर त्या काळामध्ये खूप गाजला. गाणे फार कमी ऐकतो, परंतु गाडीत बसल्याच्या नंतर कीर्तन ऐकतो. गाडीमध्ये माझ्या सगळ्या महाराजांच्या कीर्तनाच्या कॅसेट आहे. मुंगी उडाली आकाशी हे बराच काळ मी ऐकत होतो. त्याच्यानंतर इंदोरीकरांचं कीर्तन एवढ्यासाठी ऐकतो, समाज प्रबोधन त्याच्यामध्ये अधिकच आहे. आणि ढोक महाराजांच्या कीर्तनातून आईवडिलाची सेवा, गुरुची सेवा काय केली पाहिजे याची शिकवण जास्तीची मिळते. लिंबोटीचं धरण जे 25 वर्षापूर्वी भूमिपूजन झालं होतं आणि ते प्रलंबित होतं. 2004ला मी अपक्ष आमदार म्हणून जिंकलो. तत्कालीन मुख्यमंत्री कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांनी ते धरण पूर्ण करायला मदत केली आणि आज हजारो हेक्टर जमीन त्या याच्याखाली भिजते. त्याच्यामुळं कंधार आणि लोहा तालुक्यातील जनता कायम स्मरणात ठेवील असं मला वाटतं.
रस्त्याचा विकास असेल, नॅशनल हायवे, मी जेव्हा खासदार झालो, खासदार होण्याच्या आधी पण जी निकषात बसत नाही ती निकषात कशी बसवायची त्याच्यासाठी प्रयत्न केला. गडकरी साहेबांची त्याला मदत झाली आणि माझ्या मतदारसंघामधनं 2-3 नॅशनल हायवे जात आहे, त्याचा मला फार आनंद आहे. मी यापूर्वी दादांच्या नेतृत्वात काम केलेलं आहे. एकदा एखाद्या कार्यकर्त्याला मदत करायची भूमिका जर दादांनी घेतली तर दादा त्याचं सोनं करतात. हे अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलं. बोले तैसा चाले, स्पष्ट वक्ता आणि अतिशय परखड बोलणार. काम होणार नाही तर होणार नाही, वाईट वाटलं वाईट वाटलं, होणार असेल तर त्याला मदत केल्याशिवाय राहत नाही. तर दादाचे ही गुण आहे हे अख्ख्या महाराष्ट्रानं बघितले आहेत, म्हणून दादा सगळ्या महाराष्ट्राला आवडतात. हा दादांचा कामाचा मंत्र म्हणजे सातत्यानं कामात राहणे, मदत करणे, ही भूमिका दादांची सातत्यानं असते. अजितदादांनी माझ्या मतदारसंघात खूप मोठे काम केले. दादांच्या काळामध्ये प्रचंड असा निधी मिळाला. प्रचंड म्हणजे त्यांचं पुनर्वसन आयुष्याचं करून टाकलं दादांनी. दादांनी सांगितलं लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मी म्हणतो बंद होणार, कारण मी दादांचा आहे. दादांच्या शब्दावर माझाच नाही अख्ख्या महाराष्ट्राचा विश्वास आहे. विरोधक काय म्हणतात तर राजकारण आहे. विरोधकांना विरोध करणं हे भाग आहे, त्यांनी विरोधच केला नाही तर विरोधक कसले आले. जनता माझी, मी जनतेचं हे ब्रीद आहे. 2004ला मला लोकांनी अपक्ष आमदार केलं. 2009ला थोड्या मताने हारलो. 2014ला 52,000च्या वर मताधिक्याने जिंकलो. कंधार लोहा तालुक्यातली जनता आणि माझं नातं फार वेगळं आहे. ते नातं लोकांना समजायला खूप काळ लागेल. प्रताप पाटील चिखलीकर 100% या विधानसभा मतदारसंघातून जिंकणारच, त्याच्यात शंका नाही.